नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज झाडांकडे एक फेरफटका मारला. मस्त असं झाडाकडे फिरलं ना एकदम मन प्रसन्न वाटतं. फुलं एकदम उमललेली आहेत बघा. मस्त तुळशीला पण मंजुळा आलेल्या आहेत. नारळाला तर एवढे नारळ लागलेले आहेत छोटे छोटे. आणि मी असंच नारळ बघता बघता सहज लक्ष गेलं, ह्या फांदीमध्ये एका पक्षाने घरटं केलेलं आहे आणि त्यात अंडी पण घातलेली आहेत बघा. पण ओळखूच येत नाही, किती जरी जवळ गेलं तर ते घरटं दिसत नाही, एवढं मस्त त्याने बनवलेले, कुणाच्या नजरेस पडू नये म्हणून. पण मी सहज नारळ बघता बघता बघा किती छान अंडी आहेत. कोणता पक्षी माहीत नाही, थोड्या वेळाने आता लक्ष ठेवून कोणता पक्षी येऊन बसतोय याचं मी शूटिंग घेणार आहे आज. मस्त मोठे मोठे अंडी आहेत, पांढरी शुभ्र, छान चाफ्याची जास्वंदीची फुलं एकदम मस्त उमललेली आहेत. सीताफळं पण छान आलेत झाडाला. चला अशा छानशा वातावरणामध्ये आज एक पारंपरिक रेसिपी करणार आहे, वाळलेल्या हरभऱ्यापासून घोळाण्याची भाजी. बघा, घोळाणा म्हणजे ओला हरभरा खुडून त्याची भाजी बनवतात ओल्या हरभऱ्याची. परंतु जी वाळवलेली भाजी असते का अशी उन्हाळ्यामध्ये खुडून वाळवून स्टोअर करून ठेवतो आम्ही, तर त्यापासून पण आपण घोळाणा सुकी भाजी त्याची बनवू शकतो. एकदम सिंपल पद्धत आहे. कोणाला भाजी ओली हरभऱ्याची खायला आवडत असेल तर नक्की बनवून बघा. लसूण, मिरची, तेल, मीठ एवढ्याच पदार्थांमध्ये भाजी बनते, जास्त काही पदार्थ लागत नाहीत त्यासाठी. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, भाजीला मस्त असं पाणी मारून घ्यायचं. थोडंसं अगदी 2-3 शिंतोडे देऊन 2 मिनटं भाजी भिजवून ठेवायची व्यवस्थित, झाकून ठेवायची फक्त पाण्याचा शिपका मारून, जास्त पाणी टाकायची पण काही गरज नाही. आता ओली भाजी जी आपण करतो ना खोडून, त्याला जास्त आंबा असते, त्यामुळे त्याची चव जरा जास्त छान लागते. पण ही पण तशीच लागते भाजी, थोडीशी कमी. पण आवडत असल्यास अधूनमधून कधीतरी खूप दिवसातून, आता ह्या दिवसात तर ओली भाजी मिळत नाही, त्यामुळे वाळलेल्या भाजीपासून आपण तशी भाजी बनवू शकतो. घोळाणा म्हणतात आमच्याकडे त्याला. तर मस्त लसूण मिरचीची फोडणी द्यायची तेलामध्ये, छान असं भाजून घ्यायची. एकदम 2 मिनटाचीच रेसिपी आणि एकदम झटपट सिंपल आणि तेवढीच खायला टेस्टी पण. बघा, ज्या दिवसात ह्या भाज्या भेटत नाहीत ओल्या, त्यावेळेस आपण अशी भाजी केली तर एकदम खायला पण भारी वाटतं, काहीतरी नवीन. ती भाजी त्यामध्ये टाकून घेतली बघा, पाणी मारून ठेवली होती मी. मस्त हलवून घ्यायची लसूण मिरचीचा चांगली टेस्ट त्याला लागेपर्यंत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एक पाण्याचा शिपका थोडासा द्यायचा, खाली करपू नये म्हणून. कारण आपण जी भाजी बनवतो घोळाण्याची ती ओलसर असल्यामुळे तिला पाणी सुटतं, पण ही पूर्ण खडखडीत वाळलेली भाजी, त्याला पाणी सुटत नाही. असा एक शिपका पाण्याचा मारून झाकण ठेवून द्यायचं आणि मधून अधून एक एक मिनटाला झाकण उघडून 2 मिनटं त्याला असं हलवून एकजीव करून घ्यायचं. बघा, छान असं वातावरण झालेलं आहे बाहेरचं. मी स्वयंपाक करते तोपर्यंत बाहेर मुलांचा अभ्यास चालला इथं.
एकदम आभाळाला किती छान असा रंग आलेला आहे बघा. तयार झाली माझी भाजी इकडं. तोपर्यंत अधूनमधून मी एक दोन वेळा त्याला मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता काढून घ्यायची. बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत कशाबरोबर पण खूप छान लागते. अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.